हे का वाटलं जाऊच
ए कुठे चाललास?
गेला तो मामाकडे जाऊन पतलाय, उडी मारायला नाही तुम्ही त्या.
थांब.
हो तो हार असतो लो.
पाणी गळतंय आता. गोल्डन पाया पडलंस? ए गोल्डन पाया पडलंस? पाया पडलंस काय? तुका बाजूक बसा. मला ढकलशील ना गोल्डन, गप्पस काना कान नीट करतो. हा बघ आता तो कान नीट करायचा ना.
हा.
फटाके.
हे थांब थांब गोल्डन. अरे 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 थांब थांब, घाबरला तो.
सोडा.
ए तू येणार आहेस तिकडे, नाही तर घाबरशील.
हा.
बघ आता काय राहिलंय काय.
खुळा
एकदम वाजल्यावर ते झालं.
काय झाला?
थंय आमच्या पाठीला बघ रवशीत मग.
ए दरे, काय झालं तू? ये इकडे, मुकला तिकडे जा.
चल चल, थंय खाऊक नाही मिळाचा. हा जा आता त्याच्या थंयसर.
बस आहे ते.
नीट आता.
हा.
त्याला जायचीच गाय लागली आहे.
त्याका आता आता खायसर त्याका समाजला जावचा आपल्याक.
ये इकडे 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 जा.
हो परत लावतो गोल्डन.
तो बघ.
आता परत गोल्डन यावं.
ता मारण्याचा भीता
चॅम्पियन हा पळाला असताना काहीतरी गेला असता.
चंप्या हो. ता भाव सुटक्या असतात तरी पण लाख बाहेर असता तरी पण काहीतरी कोणात जाऊन बसणार असता.
काय बांधला ना आता?
तकडे घरात बांधलं त्या दरवाज्यात.
तेव्हाच आवाज नाही.
हम्म.
ए तो लावता फटाके तो हो बघा. दीपू दीपू लावता तो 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 तो.
तू घाबरतोस का? अरे
थांब, काय लावणार? थांब रे जरा, काव दे जरा आधी.
त्या दिवशी घाबरला नव्हतं, आता कसं घाबरतोय?
तकडेसून कोण येतच रे.
थांब रे, एवढं खात.
तो बघ गोल्डन मामा करतो.
गोल्डन गोल्डन मामा.
थांब.
गोल्डन मामा.
मामा.
गोल्डन लावतोय आता, लपून राहा. तो आताच गेलो.
बाबा आहे तो.
<laughs>
इकडे. हे लाव रे.
ए इकडे.
लाव लाव.
तो लपता लपक बघतो आता.
खय लोक जा.
तो बघ लावणार गोल्डन आता, तो बघ लावलं.
ये इकडे. तो लाव, तो दीपू लावता.
काय?
ए कुळा.
ये आता नाही लावत आहे, ये.
नाही तो बघ दादा इलो.
ये नाही लावत, ये ये गोल्डन.
अरे नाही यो बाई इलो दादा ये.
चंपेच्या जाऊन बाजूक बसत होता. ये ये, नाही लावत आहे, नाही लावत आहे. तो तुकाच घाबरता होता.
आता बरा झाला, आता दादाकडे जायचं नाही.
अरे तो आतमध्ये गेला.
अगरबत्ती.
नाही नाही गोल्डन.
गोल्डन मामा परी आली.
अरे तिकडे काय, तिकडे जा ना त्याच्याकडे.
ए, चल जायचंय, चल ए. चल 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 आता.
आणि वाटेत फटाके असले तेव्हा लावलेले.
ते तरी कोण
टायगरला फोन कर बघूया.
समय पण इकडे.
ये इकडे
ए, ते होतं.
गोल्डन, तू इकडे.
अण्णा हे घे.
हे तांदूळ तुमचं का म्हणजे पायाखाली पडायचं ना तसं.
तर
चला.
त्या साईडला जा. तुमच्याकडे.
गणपती बाप्पा.
मोरया.
हे तांदूळची टाक.
वाईट
थांब.
असते बाबा.
लक्ष देत चला.
तुला कोणता बरोबर? हो.
हा.
त्यामुळे
काकडी आहे.
घेते.
होय होय.
एक आमचं काय?
गोल्डू काय पाहायचंय? भीती वाटली का? आमच्या पाठी लप तू, कळलं?
ह्यांचो गणपती नेऊ परत येतो.
काय आलं एवढा का घाबरतोस? ये ये इकडे बाहेर बस ये. तर आज आहे गणपती विसर्जन आणि गोल्डूला ठेवलंय घरी, कारण की तो फटाक्यांना खूप घाबरायला लागला ना, त्यामुळे. हो, सगळेजण गेलेत पुढे, मी राहिले मागे. गोल्डनला तिथे बांधून ठेवलं घरी, आजी आहे जवळ आणि काकी पण आहे शेजारच्या, त्यांना जरा सांगितलं तिला बघायला. आणि आता आम्ही चाललोय गणपती विसर्जनला. चाललेत पुढे.
प्रेम.
नाही ना, सोडू का?
हळू खाली बघा.
तू धरता कोणाला?
ते नाही धरूचे त्यांच्या उत्तर बरं.
हो, भरपूरशा पाणी येत ठेवा हा. मोठो गणपती या. अगो जाऊ गया आतमध्ये, तिकडे जाऊ गया, तिकडे पाणी या. हो, त्या माहिती आहे.
गोल्डन, ए गोल्डू,
अरे
खया
अरे माझं बाबू रुसलो रे रुसलो.
काय आलं?
सोन्या
वाट बघत होता तू.
आमका भोग तरी
या या बाबू, ये या या या. किती खुश, किती खुश. तुला खाऊ आणलं मी.
खाऊ आणलं बघ, खाऊ आणलं. खा.
थांब, पिशवी पाडशी कोयता त्याच्यात लागेल. थांब थांब, काय आहे? काय घेतलंस? पिशवी सोड, पिशवी सोड, पिशवी सोड ती. हा, जा घेऊन. काय घेतलंस दाखव काहीतरी फळ. या उचललं ना फळ.
घेऊन दे, घेऊन दे.
संत्री बोल.
स्वयंत्री पाहिजे तुका.
पाटावर ठेव काय ना या फळ.
गोटी गोटी गोटी, हळू हळू हळू.
थांब थांब थांब
तुला मिळणार आहे तिच्या त्याच्यातला प्रसाद, प्रसादातला का मग.
थांब थांब थांब, या ठेवून येते, पाट कमी आहे ना.
हे बघ, आपल्या इथे काय ये तू ये काय घेतली ये.
तेव्हा तिथे ठेवलंय मी रुमाल.
आपल्या फळा दे कापे सांगतो.
होय तर फ्रीजवर
फ्रीजवर नाही
कोणतरी इला तर घेऊन जा.
बाबू, जा बस, जा जा बस, जा तिथे जा.
समजा. ह्याच
हा माझ्या बाबडूते बोबडूते, माझ्या बोबडूते.
झालं, फ्री हे झालं.
गोल्ड ती गोल्ड ती माझी गोल्ड ती गोल्ड ती गोल्ड ती.
तुझ्याकडे बघ.
होय.
पकडे बघ.
आपण तसं तोंड फिरवीत राहू.
या असला तरी जाऊन दे. गोटू चांगलं वाटत ये तू पण.
माझ्या जसं तोंड
बघ कसं या करता आता.
चाटत कश काय नाही माझ्या हातात.
बघ हात माझ्या फिरवता.
थांब.
बघ उपडी होता.
चला.
का बाजून दोनदा झाला.
माझ्या हातात काय नाही.
कोणाच्या ह्या असला तर माझ्या पोरांच्या तुझे जळण झाली. बघ असो काय गोल्डो तुका लावलंय.
तुका लावलंय ना मग मागे चाटत काय असं राह, असं राह, असं राह, असं राह.
थांब
थांब, काय नाही करताय मला.
थांब, तुका होई तर लावताय आणखी बघ कडे लाव दिले.
बस बस बस.